आज कोणाचा जन्मदिवस आहे?
लंडनच्या संग्रहालयामध्ये कार्ल मार्क्स यांच्यासोबत ज्यांचा पुतळा आहे, अशा महान अर्थशास्त्रज्ञाचा आज जन्मदिवस आहे. ज्यांचे जगात सर्वाधिक पुतळे आहेत, ज्यांच्यावर जगामध्ये सर्वाधिक गीत रचले गेले आहेत, शिवाय ज्यांच्यावर जगात सर्वाधिक पुस्तकं लिहिली गेली आहेत, अशा महान विश्वरत्नाचा आज जन्मदिवस आहे. London school of इकॉनॉमिक्समध्ये 8 वर्षाचा अभ्यासक्रम 2 वर्ष 3 महिन्यात पूर्ण करणाऱ्या आणि डॉक्टर ऑफ सायन्स ही मूल्यवान पदवी मिळवणाऱ्या पहिले भारतीय म्हणून ज्यांचा मान आहे, अशा क्रांती सूर्याचा आज जन्मदिवस आहे. दलितांच्या हक्कांसाठी त्या महात्म्यासोबत सुद्धा भिडणाऱ्या आमच्या महान मुक्तीदात्याचा आज जन्मदिवस आहे. या भारतामध्ये संविधान लिहून प्रत्येक भारतीयाला समान न्याय आणि अधिकार देणाऱ्या घटनेच्या शिल्पकाराचा आज जन्मदिवस आहे. भावांनो आणि बहिणींनो, तुम्हाला सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम.